भाजपा हे दोन भाऊ, दोन पक्ष, दोन नेते आणि एकत्र येणार कसे नाही आणि घराघरामध्ये भावाभावांमध्ये भांडण करून आपला राजकीय स्वार्थ कसा साधला जाईल याचा विचार करतायत. म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि raj thackeray हे जर एकत्र आले तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानाच्या 54% मतदान या दोन भावांच्या युतीला मिळेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे, घाबरलेली आहे, तंतरलेली आहे.
भावाची एकत्र येण्याची चर्चा होते, मात्र एकत्र येत नाही. आम्ही अजूनही आशावादी असं संजय राऊत म्हणतात, तर तिकडे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आरोप केला की भाजप यांना एकत्र येऊ नाही.
100% बरोबर आहे, दोघेही बोलले ते बरोबर आहे. आमचे नेते संजय राऊत म्हणाले त्या पद्धतीने मी सुद्धा अजून आशावादी आहे. पण त्याचबरोबर भाजपा हे दोन भाऊ, दोन पक्ष, दोन नेते आणि एकत्र येणार कसे नाही आणि घराघरामध्ये भावाभावांमध्ये भांडण करून आपला राजकीय स्वार्थ कसा साधला जाईल याचा विचार करतायत. आपण बघितलं असाल तर काही संस्थांनी नुकताच मुंबईचा सर्व्हे केला आणि त्या सर्व्हेमध्ये जर दोन भाऊ म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि raj thackeray हे जर एकत्र आले तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानाच्या 54% मतदान या दोन भावांच्या युतीला मिळेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे, घाबरलेली आहे, तंतरलेली आहे.
नागपूर महानगरपालिकेच्या बाबतीत तुम्ही काही सर्वे केलेला आहात का? स्वबळावर ही निवडणूक लढणार की महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाणार? आणि
असं आहे की नागपूर महानगरपालिकेमधलं आमचं स्थान, आमची ताकद याचा मला पुरेपूर अंदाज आहे. मला अंदाज नाही अशातला भाग नाही आणि मी हवेमध्ये गोळीबार करणारा कार्यकर्ता नाही. पण एक मात्र सांगतो की आजपर्यंत आमच्या पक्षाला योग्य ते स्थान, योग्य ती संधी या महानगरपालिकेमध्ये मिळाली नाही. त्याचबरोबर विदर्भामध्ये अन्य भागात सुद्धा मिळाली नाही आणि म्हणून आमचा पक्ष, आमच्या पक्षाचे या ठिकाणचे पदाधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते संधीची वाट बघतायत. मला असं वाटतं की त्यांना योग्य ते संधी मिळाली तर निश्चितपणे ते करिश्मा करून दाखवतील.
योग्य संधी म्हणजे स्वबळावर.
किती जागा लढवण्याची तयारी?
आज तरी ज्या 151 जागा आहेत त्या 151 जागांचा आढावा मी 6 महिन्यापूर्वीच घेतलेला आहे, अनेक बैठका घेऊन. आता महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीला तोंड फुटलेला आहे. आज मी आणि माझे सहकारी विजयराव कदम आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आमच्या सहकाऱ्यांकडून, मी कधी आमचे कार्यकर्ते म्हणत नाही, आमच्या सहकाऱ्यांकडून आमची इथली वस्तुनिष्ठ परिस्थिती आम्ही समजून घेऊ आणि या संदर्भातला अहवाल आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्याकडे देऊ. निर्णय ते घेतील.
तरी किती?